अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी येथील चिंचोली रहिमापूर गावात असं एक लग्न पार पडलं, ज्याची चर्चा राज्यभर रंगली आहे. लग्न करणं हे आपल्याकडे पवित्र बंधन मानलं जातं. एक लग्न करून आपल्या जोडीदारासोबत आयुष्य घालवण्याचा निर्णय अनेक जोडपे घेतात, पण काही जणांचे साथीदार आपल्या जोडीदाराला सोडून जातात. मात्र काही जणांना एकापेक्षा अनेक लग्नावर विश्वास असतो. अशा वेळी ते आपलं वय देखील पाहत नाहीत. अशीच एक घटना अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर येथे घडले. येथील कुटुंब प्रमुख विठ्ठल खंडारे यांनी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी एका पासष्ट वर्षीय आजीसोबत तिसरं लग्न केलं. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर राहणाऱ्या या व्यक्तीनं चव्वे चौऱ्याऐंशी वयात तिसऱ्यांदा लग्न केलंय. हा विवाह करण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील मुलगा, सून, नातवंडांनी संमती दिली होती. आता या वयस्कर माणसाच्या या करारनाम्यामुळं आता या कुटुंबाची खूप चर्चा तालुक्यासह जिल्ह्यात होते. विठ्ठल खंडारे असं या चौऱ्याऐंशी वर्षीय आजोबांचं नाव आहे. विठ्ठलरावांच्या पत्नीचे तीन ते चार वर्षापूर्वी देवाज्ञा झाले. त्यामुळे विठ्ठलरावांना जो मायेचा आधार पत्नीपासून मिळत होता तो कमी झाल्यानं आपण दुसरा विवाह करतो असा मानस त्यांनी मुलांजवळ बोलून दाखवला होता. परंतु त्याला कुटुंबातील मंडळींनी विरोध केला. शेवटी वडिलांच्या अतिआग्रहास्तव त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलगा सुनेने होकार दिला आणि अकोट येथील पासष्ट वर्षीय महिलेशी चिंचोली रहिमापूर येथे विधिवत विवाह पार पडला असून या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्यासाठी त्यांच्या मुलामुलींसह नातवंडांनी आनंद घेत ठेका धरला. या विवाह सोहळ्याला परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावली होती. या विवाहाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली असून प्रेमाला वयाचं बंधन नसतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.